नमस्कार शेतकरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तणनाशक, तण नियंत्रण. कपाशीमधला आपण तणनाशकाचा वापर करून कोण्या प्रमाणात आणि कसं करायला पाहिजे. तर आपण जर हिटविड मॅक्स हे तणनाशक वापरणार असाल किंवा मग तुम्ही डोझो मॅक्स वापरू शकता किंवा मग तुम्ही केवट वापरू शकता, या तिन्ही पण औषधामध्ये सेम घटक आहे. तर तुम्ही हे तणनाशक वापरताना कोणत्या काळजी घ्याव्यात याचा आता आपण सविस्तर बघूया. तर शेतकरी मंडळी, तुम्ही तणनाशक फवारताना सगळ्यात महत्त्वाचं बोरचं पाणी वापरू नका. जितकं स्वच्छ पाणी तुम्ही वापरू शकता तितकं स्वच्छ पाणी तुम्ही यासाठी वापरा. आता स्वच्छ पाणी, आता ज्यांच्या एरीला पाणी आलेलं आहे, नवीन पण पाणी आलेलं आहे, पावसाचं पाणी पण एरीत उतरतं, त्यांना एरीतल्या पाण्याचा पण pH कमी होतो. त्यासाठी तुम्ही काय कराल, तुम्ही pH maintain करण्यासाठी पाण्याचा त्यात लिंबाचा वापर करा. आपण जे लिंबू वापरतो ना, त्यांना काय होतं, pH पाण्याचा सुरळीत होतो आणि पाणी स्वच्छ होण्यास मदत होते. तर तुम्ही pH maintain करण्यासाठी लिंबाचा वापर करा. त्यासोबतच तुम्ही जेव्हा फवारणी करसान तेव्हा त्याचं प्रमाण किती दिलेलं आहे, 40 ml प्रति पंप. तुम्ही जास्तीत जास्त 50 पर्यंत वापरा. आणि जमिनीत ओल एकदम चांगली ओल, मस्त ओल पाहिजे तरच त्याचा चांगला रिझल्ट मिळतो. आणि तुमच्या कपाशीमध्ये तण हे 2-3 पानापर्यंतच पाहिजे तरच त्याचा उत्तम रिझल्ट मिळतो. तिसरी पुढची गोष्ट, आता तुम्ही पाणी घेतलं, औषध पण 40-50 मिली प्रति पंप घेतलं 15 लिटरसाठी, 15 लिटर पाण्यासाठी तेवढं औषध वापरायचं. आणि एकरी 10 टाक्या तुम्हाला करावेच लागतील. 1-2 टाक्या कमी जास्त होतात त्याला विलाज नाही, एवढं परफेक्ट नियोजन म्हणजे परफेक्ट टाक्या पडू शकत. त्यामुळे काय करा, आता तुम्ही 8 ते 10 टाक्या 400 ml 500 ml मध्ये मारणार, तर तुम्ही 400-500 ml मध्ये 8 ते 10 टाक्याचं नियोजन जेव्हा कराल ना, तेव्हा काय करा, जेव्हा तुम्ही औषध टाकीत टाकताय, टाकीत टाकायच्या आधी तुम्ही काय करा, एका बकेटमध्ये किंवा डब्यामध्ये औषध टाकून पाणी टाकून त्याला चांगलं हलवून घ्या. 5-6 लिटर पाण्यामध्ये तुम्ही 40-50 ml औषध टाका, त्याला चांगल्या पद्धतीने हलवून घ्या. आणि चांगल्या पद्धतीने हलवून घेतल्यानंतर मगच तुम्ही त्याला पंपात वापरा. आपण काय करतो, टाकीत औषध टाकतो, डायरेक्ट टाकीच्या झाकणात औषध टाकतो, वरून पाणी टाकतो आणि सुरू. तर ते पूर्ण मिक्स होत नाही. आपल्याला वाटतंय पाण्यात दिसत नाही, पाण्यात मिक्स होऊन जातं, पण ते त्या प्रमाणात मिक्स होत नाही. जेव्हा तुम्ही त्याला चांगलं काडीने हलवून घ्याल तेव्हा ते पूर्णपणे मिक्स होईल. कारण की औषध हे मायक्रॉन म्हणजे मिली मिली मायक्रॉनमध्ये असतं, तो कंटेंट पूर्ण पाण्यात मिक्स झाला पाहिजे. त्यासाठी त्याला चांगल्या पद्धतीने हलवून घ्या आणि मगच आपल्या फवारणी पंपामध्ये वापरा. आता फवारणी पंपामध्ये शक्यतो 8 ते 10 टाक्या या तर कराव्याच, त्याच्यापेक्षा कमी करूच नका.
नाहीतर रिझल्ट मिळणारच नाही. आणि जमिनीत ओल, एकदम उत्तम प्रकारची ओल जमिनीत पाहिजे तरच याचा रिझल्ट मिळतो. शेतकरी म्हणतात नाही तर याचा रिझल्ट मिळत नाही, काही होत नाही, पिवळंच होतं फक्त, नंतर खुरपणंच पडतं. तर तसं नाही शेतकरी मंडळी, आपण जर सर्व व्यवस्थापन, सर्व नियोजन व्यवस्थित केलं ना तर याचा रिझल्ट मिळतो. आणि त्याला तणही 2 ते 3च पानावर पाहिजे. उगा आपलं तण गोड घ्या इतकं झालं ना आपण फवारणी मारू राहिलो, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळं कसं आहे, आता कसं होतं, सरकी संगच तण उगलेलं ते असतं मोठ्याला झालेलं, म्हणजे ते सरकी एवढालच असतं. आता सरकी एवढालं मी दाखवतो तुम्हाला या शेतात पण बघा. आता बघा हे तण कपाशीच्या बरोबरीत आहे. आता हे कपाशीच्या बरोबरीत असलेलं तण कसं कसं मरण त्या गावा यांना यांना काय होतं, असं तण जर असलं तर त्यांना काय फरक पडतो, म्हणजे कपाशीला सुद्धा याचा शॉक बसतो जर कपाशी आणि तण सारखंच असलं तर. त्यामुळे काय करा, शक्यतो तण कमी लहान असतानाच फवारणी करा आणि फवारणीचं पाणी वगैरे व्यवस्थित वापरा, जेणेकरून कपाशीलाही आपल्याला फटका बसणार नाही आणि तण नियंत्रणही चांगलं मिळेल. आता पुढची गोष्ट काय, जेव्हा आपण कपाशीमध्ये तण नियंत्रणासाठी ही फवारणी करतो त्यावेळेस सरकीमध्ये जर कपाशीमध्ये तुम्ही तूर लागवड केलेली असेल तर तूर लागवडीच्या तासावर औषध जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्या, नाहीतर तुरीचं तास गेलं म्हणून समजा. त्यामुळं काय करा, आधी काळजी घ्या, तुरीच्या तासाच्या बाजूनं जे तास असन त्या तासापाशी एकदम वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने तुम्ही फवारणी करा. वाऱ्याच्या यांना सुद्धा तुरीवर औषध जाऊ शकतं, त्यामुळे ते पण टाळाचा तुम्ही एक प्रयत्न करा, जेणेकरून काय होईल, तुरीचे तास आपल्याला सुरक्षित जशाला तसे ठेवायचे म्हणल्यावर त्यासाठी एक मदत होईल आणि तुरीला नुकसान होणार नाही. तर हे नक्कीच लक्षात घ्या. आणि तुम्ही हिटविड मॅक्स, केवट किंवा डोझो मॅक्स यापैकी कोणतंही एक तणनाशक वापरू शकता. फक्त पाण्याचं प्रमाण, पाण्याचा pH आणि औषधाचं प्रमाण आणि एकरी पाण्याचं प्रमाण किती वापरतो याकडे लक्ष नक्कीच द्या. तर शेतकरी मंडळी, Shetkari Maharashtracha या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूच नवीन एका पुढील विषयाबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.